नमस्कार मित्रांनो, आपल्या कोकण रत्नागिरी संगमेश्वरमध्ये मित्रांनो सगळ्यांचं स्वागत. शुभ सकाळ मित्रांनो सगळ्यांना. मित्रांनो आत्ता मी काढतोय फणस काढायचं ठरवलं आहे. वरती पाऊस पण उठलाय, नंतर फणस काढायला भेटणार नाही. म्हटलं निलेशला बोलतो फणस काढूया. दाखवतो मला मी हा फणस कसा निलेश चढतोय वरती झाडावरती. फणस पण एकदम सरळ आहे. बघा तुम्ही कंटिन्यू माझा हा व्हिडिओ. हा आहे का मित्रांनो, निलेश कुठे चढलाय बघा वरती फणसावरती. पाऊस पाऊस पण येतोय आणि आम्ही आज फणस काढायला निलेश बोलला काय काय ते काढूया, पिकले असतील. भयंकर किती लांब आहे बघा फस, एकदम सरळच्या सरळ फणस आहे. हे बघा, हे आमच्या नारळ आहेत मित्रांनो. काल इथे साफसफाई केली नारळींना. हा निलेश, पिकला एक पण नाही. अरे फणस लागले ते भरपूर. आ
पडलं पण आहे खाली.
अरे प फणस भरच लागले होते, पडले का काय माहीत नाही. बरंच पाम फणस भरपूर पडले पिकून पिकून खाली.
ते बघा खाली दोन पडलेत ऑलरेडी.
हे का मित्रांनो, हे मस्त एकदम साफसफाई केले काल. निलेश चढल्यावरती आणि इकडे बाबा काय काय पेरलात? काय करायलास बा तू? काय करायला आलास?
काय
काय नाही, फणस काढूया.
हा.
हां चल ये ये लवकर. निलेशने फाडी फणस सोडलाय, दोन बांधलेत एका एका रशीला दोन बांधलेत.
अजून आहे रशी वरती? हा निले घे. एका रशीला दोन निलेशने काढले फणस. शो बाबा, हा पिकलाय का बघ. ये बी ये टोकू मगी ये लवकर.
न्यायला काय रे राजू?
हा हा घे.
येणार नाही गोष्ट भरून.
इथं पिकलं तर खावा तुम्ही.
कुठं पिकलंय?
नाही पिकाला इथं ठेवा इथं आणि खावा तुम्ही. खाली बघ, खाली कुसून किती खाली पडत बघ.
अरे पण ते चढणार नाही तर पडणार ना, काय काय करणार?
किती लागला होता फणस, भरपूर लागला होता फणस.
मुलापासून आलं होतं, पण तर काय भाजी बिजी आपली खाल्लेली पाहिजे.
घे निलेश. एक दोन तीन चार पाच झाले, पाच भेटले. अजून किती पाहिजे? किती पाहिजे बाबू? तू किती किती पडतोय चिक्क? हा हा एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, टोटल सात काढले ते मित्रांनो फणस. आणि एक पिकलेला एक पण भेटला नाही. तू बाबू किती असतो इथला? इथला घेणार असतो एक एक घेशील तू वरती? कसा डोक्यावर घेशील? ए मंगेदा, मित्रांनो, फणसाची भाजी खायला आज या सर्वांनी. आणि दोन तीन दिवसामध्ये हा फणस पिकेल मला वाटतं. तर सुरिद्धा पण आला. हा स्टॉप. मित्रांनो हे बघा, हे दोन नेतोय घरी. ओ आता हे दोन उचलले.
अरे उद्या गेलोच नाही.
हा दिला, घेऊन गेला तो.
वरचं काढून टाकाय सांगत होते.
मित्रांनो हे बघा, गावाला पाऊस आला ना की तीन असे पक्षी ओरडतात. एक हा बघा, एक हा व्हाईट देव पाखरू ओरडते, हे बघा. त्यानंतर जलता कांटा किटकिट किट, आणि त्याच्यानंतर अजून एक पकडतो ते सुद्धा पावसालून. एवढं भारी वाटतं ना ते आवाज त्यांचा. हे बघा, टोटल मी सहा फणस घेतलेत आणि निलेश एकच घेऊन गेला. श्लोक अबू ये. आज मित्रांनो पाऊस पण सकाळ सकाळच येणार आहे, कारण पूर्ण ढग काळे केले.
तिथे
बस बस. आह ओ मित्रांनो, आणि अशा मी टोटल सात फणस काढलेत आणि हा मी व्हिडिओ इथं थांबवतोय. पाऊस पण येतोय, सकाळ सकाळ कामं पण होत आहेत. नेक्स्ट माझ्या व्हिडिओमध्ये बघत राहा, तोपर्यंत आपण भेटत राहू सगळ्यांना.